नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांचं आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज संपूर्ण दिवसभरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत पात्र जे लाभार्थी आहेत तर यांना पेन्शन त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये डी बी टी पोर्टलद्वारे वितरित होणार होती, परंतु आज दिवसभरामध्ये अजून तरी पेन्शन लाभार्थ्यांना मिळालेली नाही. तर याचं कारण काय आहे की शासनामार्फत डी बी टी जे पोर्टल आहे तर याला डायरेक्ट मॅनेजमेंट सिस्टीम असं म्हणतात, तर हे संलग्न करण्याचं काम सुरू असल्यामुळे सध्याची पेन्शन वितरण आहे तर या वितरणासाठी उशीर होत आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी येतात यांना माझी एकच विनंती, पेन्शन वितरणाची प्रोसेस सुरू झाली आहे, परंतु डायरेक्ट मॅनेजमेंट सिस्टीम हे जे नवीन डी बी टी लिंक करण्याची प्रोसेस आहे शासनामार्फत सुरू झालेली आहे, त्यामुळे याच्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, परंतु याच आठवड्यामध्ये येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये कोणत्याही क्षणी असं कुठली निश्चित अशी तारीख आणि निश्चित अशी वेळ नाही आहे, येत्या दोन दिवसांमध्ये म्हणजे दोन ते तीन दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांना त्यांना सप्टेंबर महिन्याची पेन्शन मिळून जाणार आहे. प्रोसेस तर झालेली आहे, परंतु डायरेक्ट मॅनेजमेंट सिस्टीम ही डी बी टीला लिंक करण्यासाठीची प्रोसेस सुरू झालेली आहे. तर डायरेक्ट मॅनेजमेंट सिस्टीम जी शासनाची आहे तर ही म्हणजे काय, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जेवढे लाभार्थी येतात तर यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये sanjay gandhi niradhar योजना असेल तसेच विविध योजनांची माहिती घर बसल्या मोबाईलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुमचा I D number टाकलात की लगेचच योजनेसंदर्भात डिटेल अपडेट तुम्हाला मिळेल आणि त्याची स्टेटस किंवा इतर डिटेल माहिती तुम्हाला पाहता येणार आहे. हा या डायरेक्ट सिस्टीमचा फायदा असणार आहे आणि ही तुमच्यासाठी गरजेची असणार आहे. तर याचं लिंकिंग प्रोसेस सुरू असल्यामुळे सध्या हीच अपडेट सुरू असल्यामुळे सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांना पेन्शन वितरण सुरू होण्यास विलंब होत आहे. साधारणतः उद्यापासून कोणत्याही वेळी आपण दोन ते तीन दिवस सांगितलेले आहे तर ही पेन्शन वितरण सुरू होईल. ज्यावेळी पेन्शन वितरण सुरू होईल त्या संदर्भात आपली परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपडेट केली जाणार आहे. अजून कोणालाच पेन्शन वितरण सुरू झालेलं नाही आहे. अनेक व्हिडिओज अनेक मेसेज येतील की पेन्शन वितरण झालेलं आहे, परंतु आत्ताची सद्यस्थिती पेन्शन वितरण सुरू झालेलं नाही. प्रोसेस झालेली आहे, पेन्शन वितरण कोणत्याही क्षणी आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.